नमस्कार, तर आजच्या दिवसाची सुरुवात सडा रांगोळी करून खूप छान अशी झालेली आहे. त्यानंतर केली देवीची पूजा. मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार होता हा. धूप, दीप आणि नैवेद्य दाखवून पूजा संपन्न झाली. त्यानंतर झाली जेवणाला सुरुवात.
तर आजचा आपला मेनू आहे, ही मी काळ्या वाटाण्याची भाजी केली, ही बटाट्याची भजी करते, हे वरण, हे वरण आपलं तयार आहे. हा भात, चपाती, सोलकढी, पापड भाजायचे आहे आणि हा आजचा खास मेनू, स्पेशल डिश, गोड गाजरचा हलवा.
तर देवीसाठी हे नैवेद्याचे पान तयार आहे. तर तुम्हाला आजचा छोटासा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. Thank you.